लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकचा बिहार होत चाललाय का असा यक्ष प्रश्न आता समोर उभा ठाकलेला आहे. कारण नाशिक शहरात सर्वसामान्य नागरिकांसोबतच स्वतःच पोलीस यंत्रणा देखील असुरक्षित असल्याचं समोर आलंय. नवीन नाशिक परिसरातील केवल पार्क भागात बांधकामावरून दोन गटात वाद सुरू असताना हा वाद मिटवण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावरच जीवघेणा हल्ला करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार शुक्रवारी सकाळच्या सुमारास घडलेला आहे. यावेळी तुला तर इथेच खपवतो अशी धमकी थेट अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना देत त्यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. महिला पोलीस उपनिरीक्षकासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांना देखील यावेळी मारहाण करण्यात आलेली आहे. बांधकाम व्यावसायिकांना उभारलेल्या निवासी संकुल आणि व्यावसायिक गाळ्यात वीज पाणी घेण्यास मज्जाव करणाऱ्या जमावानं पोलीस पथकावर प्राणघातक हल्ला केलेला आहे. शुक्रवारी सकाळच्या सुमारास हा प्रकार खुटवडनगर भागात घडलाय. या हल्ल्यात वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार, महिला उपनिरीक्षक आणि महिला कर्मचारी जखमी झालेले आहे. उपनिरीक्षक सविता उंडे यांच्या तक्रारीनुसार खुटवडनगर येथील केवल पार्क येथे एका बांधकाम प्रकल्पावर मूळ मालक आणि व्यावसायिकांमध्ये जागेचा वाद न्यायालयात सुरू आहे. दुपारी बारा वाजता बांधकाम व्यावसायिक आणि मनपाचे कर्मचारी काम करण्यासाठी आलेले होते. संशयित गायकवाड कुटुंबातील वीस संशयितांनी वाद घालायला सुरुवात केली. यातील एका महिलेनं पोलिसांना कळवले. वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार यांच्यासह उपनिरीक्षक उंडे, कर्मचारी अश्विनी पवार आणि पथक घटनास्थळी तातडीनं दाखल झाले. पोलीस समजावून सांगत असताना संशयितांनी थेट पोलीस पथकावरच हल्ला केलेला आहे. यात वरिष्ठ निरीक्षक पवार, उपनिरीक्षक उंडे, अंमलदार पवार यांच्यावर महिलांसह काही तरुणांनी हल्ला केला. गणेश गाडे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या शर्टची कॉलर पकडत तुला तर इथेच खपवतो अशी धमकी देत चाकून हल्ला चढवला. या झटापटीत पवार यांच्या दोनही हातांना गंभीर जखमा झालेल्या आहेत. त्याचवेळी गोरख गाडे यांनी लोखंडी रॉडनं पवार यांच्या पाठीवर जोरदार प्रहार केला. तसेच सनी गाडेकर, ज्ञानेश्वर गाडे, अजय सिंग यांच्यासह संशयितांनी पोलीस पथकावर हल्ला केला. दरम्यान महिला पोलीस उपनिरीक्षक उंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, झनकसिंग घुनावत, मनोहर चौधरी, उमाकांत टिळेकर, सचिन करंजे, योगेश शिरसाट, घनश्याम भोये, अनिल गाडवे, सुधीर आव्हाड, अश्विनी पवार यांच्यासह अन्य पोलिसांवर यावेळी हल्ला करण्यात आलेला आहे. उंडे यांच्या फिर्यादीनुसार बेबी उर्फ सुजाता गाडे, सनी गाडेकर, ज्ञानेश्वर गाडे, आनंद गायकवाड, अजय सिंग, गोरक्ष गाडे, भाग्यश्री धोंगडे, राधिका गाडे यांच्यासह सहा अनोळखी संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.